नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. चला म्हणलं कसं आहे, दुपारी टाकला दाजीने एक व्हिडिओ. काय झालं, आपलं बसलो होतं इथं चिचा खाली बसलो होतो, पण काय होतं इथे चिलटन तीन असं काय बसून देत नाही तर सारखं तोंडाभोवती गोंगा त्यात चिलट. पण तरी बी आपलं चला बसलो आपलं निवांत बाहेर. इथं कसं आहे, हवा नाही एवढी, काय नाही काय नाही काय नाही, म्हणून म्हणलं चला कसं आहे भावा बहिणीला म्हणलं व्हिडिओ टाकावा. एकतर काय झालंय माहिती का भावानं बहिणीनो, दिवसभर काय घरी करमत नाही. मग आता पोरी तिन्ही जात्या शाळेत निघून, तिन्ही पोरी शाळेत जात्यात, राहिले आता तुमची पूनमताई आणि दाजी दोघंच घरी. तर होतं काय माहिती आहे का भावानं बहिणीनो, आता दाजीला सवय पहिल्यापासून अशी आहे की जे काय असेल ते खरं, खोटं काय दाजीला चालत नाही, खरं सांगायची परिस्थिती. पण आता मी दुपारी व्हिडिओ टाकला होता, काय झालं होतं की अख्खं पूर्णपणे जखम चिकदळली होती दवाखान्याची जखम. मी काल ड्रेसिंग करून आलो होतो, तर ते प्लॅस्टिकचं जी वरून आवरण दिलं होतं असं डायरेक्ट, त्याच्यामुळं आतमध्ये हवा घुसत नव्हती आणि त्याच्यामुळं ही काय झालं होतं की चिकदळलं होतं अख्खं. म्हणून मी काय केलं, ती वरची पट्टी काढली प्लॅस्टिकची आणि डायरेक्ट आपलं ह्यानीच फक्त हे गुंडाळलं, जेणेकरून आता ही चांगलं मला बरं वाटतंय, म्हणजे असं गुदमरत नाही याच्यात आणि नाही काही, आणि हे चांगलं वाळलं बी. यांनी काय होतं माहिती आहे का बाबा, पण टाकं चांगलं वाळत्यान. दोन दिवस झालं दवाखान्यात त्या दिवशी गेलो तर टाकं जरा थोडं ओलं होतं, आणि जर आता मी ती जी प्लॅस्टिकची जी पट्टी लावली होती ती जर घेऊन जर तसाच जर उद्या जर मी जर दवाखान्यात गेलो असतो तर अजून ओलं निघालं असतं. डॉक्टर म्हणले असते अजून तुम्हाला कसं आहे, ज्या अजून टाकं तुमचं ओलं येतं, तुम्ही ॲडमिट व्हा, बाकीची प्रोसेस वाढलीच असती, असं मला म्हणायचं आहे बरं का. तर ह्याच्यामधून काय भावानं बहिणींनो माहिती आहे का मला, आता मी काय त्याच्या व्हिडिओमध्ये काय बोललो आहे का, काय बायकोला काय बोललो आहे का, कोणाला काय दुसऱ्याला काय बोललेलो आहे का काय, तुम्ही दाखवा मला त्या व्हिडिओमध्ये अख्ख्या की आपण काय बोललो आहे म्हणून. फक्त मी ही पट्टी ही काढली आणि परत नवी टाकलेली मी, दुसरं काहीच नाही आहे. तर त्याच्यावर मला म्हणजे असं काय आता मागं मी काय काय भावा भावा बहीण आहेत म्हणजे कमेंट करणारे काय काय लोक अशी आहेत की मोकार मुद्दा म्हणून त्रास करणारे आहेत. मग मी त्यांच्या त्यांच्या कसं जे कमेंट केलेत ना त्यांनी, त्यांना मी लगेच रिप्लाय देतो, खरं सांगायची परिस्थिती. बरं आता एक मी रिप्लाय द्यायच्या वेळेस मी त्यांना काय आपण काय त्यांना काय बोललोत का, असं काय बुवा रागाने बोललोय त्यांना का काय शिवीगाळ केलेली त्यांना म्हणून का कुठं काय केलेली आहे त्यांना काय बोललोय का मी, काहीच नाही. व्यवस्थित फक्त त्यांच्या कमेंटला मी उत्तर दिलेलं आहे, एवढंच झालेलं आहे. पण ह्याच्यावर काय होतं माहिती आहे का की आपल्याला निव्वळ वाईट वाईट कमेंट केल्या जातात, वाईट वाईट ठरवलं जातं. आता एका ताईने तर भरपूर अशी लांबलचक मला कमेंट केलेली आहे, त्याच्यावर बरंच मला सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये. तर मी त्या ताईंचं बी प्रश्नाचं उत्तर देणार आहे. त्या ताईंनी काय आपल्याला चा वाईट नाही सांगितलेलं, चांगलंच सांगितलेलं आहे. ही मला म्हणायचं आहे, चांगलं सांगितलेलं आहे मला. बरं चला जाऊ द्या, आपण तिकडे जाणार आहेत मागं, तर तिकडे बसणार आहेत. काय झालं इथं तुमच्या पूनम ताईचा फोन चालू आहे, इथं फोन येतात आणि मग म्हणजे कसं सासरवाडीचा फोन ते म्हणलं डिस्टर्ब नको म्हणून आपलं कसं आहे म्हणलं जरा लांब थोटाक म्हणलं इकडे बसतो जरा मागं. होय ते काय तिकडे आता दाजीची तुम्हाला माहिती आहे, दाजीची फिक्स जागा पहिली, तिथं आपण जाऊन बसलं तर कसं होतं की ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे कन्फर्म करता येतात, बोलता येतात, त्याला डिस्टर्ब नको असं होतं. तर मला काय म्हणायचे आता हो का, मला त्या ताईंचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, तुम्हाला तीन टाईम जास्त खायला लागत आहे, काम कमी लागत आहे आणि तीन टाईम जास्त खायला जास्त लागत आहे. तुम्हाला तुमच्यासाठी एवढं सगळं काय बायकोनी सगळ्या गोष्टी केल्या, म्हणजे दवाखान्यात नेलं, हां खर्च केला, घरी आणलं, पदर सगळा खर्च करून खायला प्यायला घालती. पहिल्यापासून आम्ही बघतोय की दाजी तुमचा काहीही कुठल्याही म्हणजे पैशा पाण्याचा म्हणा कशाचा म्हणा, तुमच्या बायकोला आधार नाही कुठल्याच कशात, तुमचा आधार नाही म्हणजे माझा आधार नाही काहीच. तर आता कसं आहे बा माहिती का, आता दाजी काय दाजीच्या तोंडाने काय म्हणजे सांगत नाही कधी, मी एवढं केलं, मी तेवढं केलं, मी अमकं केलं, मी फलानं केलं, मी सांगत नाही भावानं बहिणीनं. बरं दोनच मिनटं मी इथं बसतो बरं का. आता बायकोनी सगळं माझ्यासाठी केलं, मी कुठं नाही म्हणलोय का तेव्हा? माझा नाही शब्द आहे का? मला बसल्या जागेवर तीन टाईम जेवण आहे, सगळं काही मला, आणि मला बायको काही बोलत बी नाही आणि मी बी तिला काही शब्दाने काही काही दुखवलं बी नाही सध्याच्याला. बरं मला काय म्हणायचं आहे, बरं आता मी ह्याच्यावर काय बायकोबद्दल काय बोललो आहे का, तिच्याबद्दल काय बोललो आहे का, बायकोनी असं केलं आणि तसं केलं आणि फलानं केलं, मी एवढं केलं, मी तेवढं केलं, माझा शब्द तरी हाय करावं भावांना बहिणींनो. बोललो आहे का काय तिच्याबद्दल मी का काय का काय, काहीच नाही, माझा शब्द नाही माझा. आता मला सांगा भावांना बहिणींनो, मला जर सगळं आयतं मिळतंय, खायला मी तीन टाईम जेवायला मिळतंय, सगळं गोळ्या औषधं, दवाखान्याचा खर्च, दवाखान्यात जाणं येणं सगळं बायकोच करते, मी काहीच नाही. मी हाय ह्या जागेवर निसता असा.
बसलेलो. मग एवढं सुख स सगळं सगळं मिळून सगळ्या गोष्टी आहे तर मला असून मी बायकोची बदनामी करू करीन का? केली का मला दाखवा व्हिडिओमध्ये दाजीने ह्या ह्यामध्ये बायको बायकोबद्दल एकशे एखादा शब्द वाईट बोलला घेऊ दाजी बायकोबद्दल दाखवा बरं तुम्ही मला. तर ह्या ताईने मला एवढी लांबलचक कमेंट केली, चांगलं सांगितलं मी तसं त्याच्याबद्दल काय नाही म्हणत, पण मला कमेंटमध्ये मला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवून देत आई की मी बायकोबद्दल काय वाईट बोललोय का याच्यात काय. बरं एखाद्याने करून सवरून त्याच्या नावाने खडं फोडाय फोडायचं ही दाजीला नाही जमलं आणि जमणार बी नाही, खरं सांगायची परिस्थिती. आता कसं आहे हो का, प दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या मला जमल तसं मी काम करतो आणि घर परपंचात देतो. याच्या पुढं मी माझ्या म ह्याच्यात नाही काम करू शकत, खरं सांगायची परिस्थिती. आणि आता तर आता तर विषयच नाही राहिला, आता जवळपास मी दोन महिने क्लिअर होत नाही आहे, खरं सांगायची परिस्थिती. दोन महिने क्लिअर नाही होत मी, दोन महिने मी असाच घरी राहणार आहे. हा, आणि मग दोन महिने घरी राहणार म्हणल्यानंतर आता तुम्ही मला एवढी लांबलचक कमेंट केली म्हणलं अजून मला किती कमेंट करत्यान, मी ह्याचाच आता विचार करतोय नेमकं. बरं मला काय म्हणायचं, तुमचं म्हणणं आहे का मी आता हाय या अवस्थेत कामाला गेलो पाहिजे, काम केलं पाहिजे. बरं आता जाऊ दे, एका जणाचं तर मला तर आली कमेंट, याला अजून लागायला पाहिजे होतं. बरं आता कसं आहे, मला एवढं लागलं, मी एवढं सहन केलं आहे आणि करतोय सहन, पण मला काय म्हणायचं, तुला जर लागलं तर, हां तू जर पडला माझ्यासारखा तर तुला लागू दे की लागा, तू पडू दे की चांगला, हां तुझं तोंड चांगलं सडकून दे की लागा, बघू दे तुला लागल्यावर काय होतं बरं, बघू दे बरं तुझी हालत काय होती म्हणे. हां म्हणजे होतं काय माहिती का, आता ही हे अशा लोकांना आहे ना ही मजाक वाटतं, ही लागलेलं ही जी बा लागलेलं सगळं ही टाक. हां आता तुम्हाला सांगू का, ही जी मी ड्रेसिंग केलं आहे ही आखचिक दळलं होतं, तिची प्लॅस्टिकचा आव म्हणजे पट्टी मारली होती ना, ती मी फक्त काढून टाकलेली. हां मग तुम्ही बघा, तुम्ही आता मी ही पट्टी ड्रेसिंग केलेली वरून फक्त, तर ही परत एवढा डाग पडलाय म्हणजे चिकदळलं किती होतं ती. हां मग आता मी ही काढायचंच नव्हतं का आणि बदलायचंच नव्हतं का? ज्यावेळेस मी उद्या समजा डॉक्टरकडे गेलो असतो आणि ही पट्टी म्हणलं असतं काढ, ड्रेसिंग करायला बदला गेलो असतो, ते मला असं ह्याच्यात पाणी झालंय. मग मी ॲडमिट व्हायचं पाहिजे नव्हतं का? बरं जाऊ द्या मरू द्या. आता माझं माझं मला एवढं टाक पडलेलं आहे, एवढं असं माझं सगळं दुखतं बरं का, पण मी बी तरी बी मी सहन करून इकडं तिकडं बाहेर मी फिरण्याचा इकडं तिकडं म्हणजे प्रयत्न करतो मी. मला असं एका जागेवर दम नाही निघत बसून. हा खरं सांगायची परिस्थिती आहे ना, आपलं आपल्याला ती जमत नाही. लोकांना आहे ना असं नाटकं करून दाखवायची ती नाही दा दाजीला जमत, खरं सांगायची. म्हणजे थोडक्यात उदाहरण देतो तुम्हाला. आता समजा आता माझ्या जागेवर समजा आता एखादा माणूस आहे समजा, त्याला माझ्यासारखं एवढं भरपूर लागलंय. हां मग आता मी काय करायला पाहिजे होतं का की बाबा घरात दिवाणवर त्या खाटावर बसून उगं तुमच्या पुढं मी एवढा पाहिलं होतं का, अयो माझं लय दुखतंय, मला लय अमकं होतंय, मला लय तमकं होतंय, हां आणि मी एका जागेवर मग बसले म्हणजे झोपलेलं उठलं ना नसायला पाहिजे का, हां म्हणजे उठायच नाही पाहिजे का. मग मी तशी जर तुमच्या पुढं ड्रामा केला हां तर मग तुम्हाला खरं वाटेल का, याला खरंच मग लय राव दाजीला लय लागलंय राव, खरंच दाजी तुम्ही हा का भावानं बहिणं. मला भरपूर कमेंट येतात, मला भरपूर मला फोन बी येतात दिवसभर, दाजी स्वतःची काळजी घ्या, तुम्हाला भरपूर असं लागलेलं आहे, तुम्ही बाहेर इकडे तिकडे हिंडू नका, वाऱ्या कावधानात हिंडू नका, बाहेर बसू नका, स्वतःच्या जीवाची तुम्ही काळजी घ्या. सगळं मान्य आहे मला, सगळं व्यवस्थित मला सांगतात. कसं आहे बा भावांनो बहिणींनो, जे माझं आवडीने व्हिडिओ बघतात त्यांना माझं एक सांगणं आहे, दाजीला कसं आहे असं घरात असं धरून आणल्यासारखं बसायचं म्हणलं तर जमत नाही. मी इथून मागं बी मला ऑपरेशन झालं होतं ह्या ठिकाणी, तर मी महिन्यातच मी कंपनीत कामाला गेलो होतो, ऑपरेशन असताना कंपनीत कामाला गेलो होतो, तर माझं सहा महिने टाकं नीट नाही नव्हतं झालं माझं. आणि आत्ता बी सध्याच्याला मला मागच्या वेळेस तर मा ती त्यावेळेस टाकं कमी होतं, पण ह्या वेळेस दाजीला जास्त टाकीन, पण तरी बी दाजी काय बाहेर इकडे तिकडे हिंडतो बसतो उठतो का का माहिती का भावानं बहिणींनो, की एक शरीराला सवय लागाय, शरीराला सवय लागली पाहिजे लगेच. आता मला आहे ना भावानं बहिण, मस्त माझा हातपाय थरथर कापतं इकडे तिकडे बसल्यानंतर, उठल्या बसल्यानंतर माझा हातपाय थरथर कापत्यात, घाम फोडतो अचानक जरा चालल्यानंतर. पण शरीराला ही सवय लागली पाहिजे ना आताच. आपण जर घरातच जर मी म्हणतो दहा दहा दिवस आठ दिवस दहा दिवस महिनाभर मी कंटिन्यू घराच्या बाहेरच नाही निघलो, बस तिथंच बसून राहिलो, मला काय होईन, माझं शरीर अजून ताटल्या जाईन. काय होईन, अजून माझं शरीर ताटल्या जाईन. आता जी मी माझं व्यायाम शरीराचा चालू ठेवतोय ती जर मी व्यायामच नाही कुठला केला तर अजून मला त्रास होईल. बरं आता त्या कोण त्या बा कोणी दादानी कमेंट केली मला की ह्याला अजून लागलं पाहिजे, हा बरं बाबा तुला लागू दे ना, बरं मला एवढं लागलंय याच्यापेक्षा मला मी म्हणतो काय म्हणतोय का, मला एवढं मला जेवढं लागलं तेवढं तुला लागू दे, बघ बरं तू काय फरक पडतोय तुला. हा आणि मी माझा मी म्हणतो तू म्हणलाय ना की मला की ह्याला अजून लागू दे, पण माझा शब्द आहे तुला माझ्यापेक्षा जास्त लागेल, मग बघू दे, मग माझ्यापेक्षा तुला जास्त लागेल आणि मग तुझी परिस्थिती काय होती मग मला सांग म्हणून. हा मला अवश्य कमेंटमध्ये सांग खरं सांगायची परिस्थिती. होतं काय माहिती आहे का भावानं बहिणीनं, मी आता बाहेर इकडे तिकडे हिंडतोय सगळ्या गोष्टी म्हणजे बा हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करतोय. शी काय होतं या अशा लोकांना बघत नाही, बघवतच नाही म्हण. हां मग हस मी बसायचं नाही बाहेर का, इकडं तिकडे हिंडायचं नाही का काय, जरा मी हव्यात जरा कसं आहे मन मोकळं मी राहायचं नाही का, सांगा बरं तुम्ही. मला लई सांगतात भावानं बहिणी तुम्ही आहे ना, मला दाजीला मला लई सांगतात दाजी तुम्ही घराच्या बाहेर निघू नका. मी मगाशीच म्हणलंय तुम्ही एका जागेवर म्हणजे तुम्हाला लागलं ही ती झालंय, तुम्ही एका जागेवर बसा ही ती. आता काय गायांचा ब ग बऱ्याच जणांचा गैरसमज असा झाला की दाजीला काहीच नाही झालं आणि लागलंच नाही. आता ज्याला तसा गैरसमज झाला ना त्यांनी तसा गैरसमज करा, माझं काहीच नाही म्हणणं.
काहीच माझं म्हणणं नाही, ज्याला जसं समजायचं आहे ना, जसं ज्याला ज्याच्या डोक्यात येतंय ना तसं समजा. हम्म पण काय आहे माहिती आहे का, दाजी पहिल्यापासून असं आहे की दाजी सडपातळ आहे, दाजीचं शरीरच असं आहे की सडपातळ आहे. दाजी विचार करायची गोष्ट आहे, दाजी पडल्या पडल्या लगेच तुम्हाला सांगतो भावांना बहिणी उठून मी व्हिडिओ काढलेला आहे. तुम्ही बघा, तुम्हाला मागचा व्हिडिओ डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओ रक्तबंबळचा व्हिडिओ आहे माझा, डायरेक्ट तोंड अख्खं रक्तबंबळ झालेला. ती काय खोटं आहे का? हां, गाडीने दा दाजीला गाडीने उडवलं ती काय खोटं आहे का? या अशा गोष्टी भावांना बनणं प्रत्येक माणसाच्या जीवनात घडावं नाहीत, खरं सांगायची परिस्थिती. म्हणजे ज्यावेळेस घडल त्यावेळेस त्या माणसाला तो अनुभव येतो. तसं दाजीला अनुभव आलेला आहे. आणि खरंच मी म्हणतो, मला काय म्हणायचं, एखाद्याचं आहे ना माणसानी वाईट चितावं नाही. जसं आता हे काय आहे ते कोणीतरी मला एका जणांनी कमेंट केली, याला अजून लागलं पाहिजे. तर मला काय म्हणायचं, एखाद्याचं वाईट चितलं नाही पाहिजे. ते काय होतं, एखाद्याचं जर वाईट चितलं ना तर ते आपलंच वाटोळं होतं. तसं त्याचं आहे ना, त्याला माझ्यापेक्षा जास्त लागणार. बघा तुम्ही. चला मग, बाय बाय सगळ्यांना, मी जास्त नाही बोलत.